पिंपरी चिंचवड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बनावट कागदपत्रांद्वारे शेतकरी व बांधकाम व्यावसायिकांची तब्बल एकशे चौदा कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी एन्व्हायरमेंट डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक जयंत कनेरिया, मोहन पांडुरंग कलाटे, धीरजलाल हंचालिया, माउंटवर्ड बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड आणि मिरजकुमार असोसिएट प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक निखिल कनेरिया, नीरज कनेरिया, कुमार निमन आणि पवन कंकालिया तसेच एन बी एफ वित्तीय संस्था विस्तारा I T C India व मोतीलाल ओसवाल रिअल इस्टेट यांच्यावर शिवाजीनगर प्रथम वर्ग न्यायालयाच्या आदेशावरून वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी जयंत कनेरिया यांनी स्वतःच्या मुलाच्या व भावाच्या नावाने मॉन्टवर्ड बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड आणि नीरज कुमार असोसिएट्स प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्या स्थापन करून स्वतः संचालक असलेल्या एन्व्हायरमेंट डेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रकल्पात बोगस निधी उभारण्याची तरतूद केली होती. या प्रकरणाची अधिक माहिती फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांच्या वकिलांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
सर, नेमकी ही एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंट कंपनीनं अ, कलाटेंची कशा प्रकारे फसवणूक केलेली आहे, काय प्रकरण आहे आणि पोलिसांनी सुरुवातीला का गुन्हा दाखल क- करून घेतला नाही, का बरं आपल्याला न्यायालयात जावं लागलं?
आता यामध्ये एन्व्हायरम एन्व्हा ई डी पी एल जी company आहे त्या कंपनीमध्ये संजय कलाटे, मोहन कलाटे, मयूर कलाटे, धीरज हंसालिया आणि जयंत कनेरिया हे पाच शेअरहोल्डर आहेत. त्यामधले मयूर कलाटे जर सोडले तर बाकीचे सगळे लोक हे संचालक आहेत जे कंपनीचं कामकाज करत होते. कंपनीने स्वतःचा एक प्रोजेक्ट मनोरमा पॅनोरमा आणि एक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करून घेतलेला दुसरा प्रोजेक्ट वेदांता हे दोन प्रोजेक्ट उभे करायचे ठरवलं होतं. ह्या दोन प्रोजेक्टसाठी कंपनीने जवळजवळ चव्वेचाळीस कोटी आणि बारा कोटी असे छप्पन कोटीचं कर्ज घेण्याचा निश्चय केला होता. त्याकरता त्यांनी कर्ज बांधणी केली. परंतु हे कर्ज घेत असताना संजय कलाटेंनी ज्याला मान्यता दिली होती की हे कंपनीच्या प्रोजेक्टसाठी जे काय कर्ज उभारणी केली जाईल त्यासाठी माझी मान्यता आहे असं त्यांनी सांगितलं होतं. ही परिस्थिती असताना कंपनीचे संचालक धीरज जयंत कनेरिया, धीरज हंसालिया आणि मोहन कलाटे यांनी कंपनीची मालमत्ता तसंच कंपनीने डेव्हलपमेंटसाठी घेतलेली दुसरी दुसऱ्या व्यक्तीची मालमत्ता ही जवळजवळ एकशे चौदा कोटीसाठी गहाणखत केलं त्याचं आणि एकशे चौदा कोटी जे रक्कम आहे त्यापैकी जवळजवळ छप्पन ला कोटी रुपये हे दुसऱ्या दोन कंपनीला ट्रान्सफर करण्यासाठी हे गहाणखत करण्यात आलं होतं. अशा पद्धतीने जेव्हा मोहन कालाट संजय कलाटे यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना मान्यता दिली नव्हती दुसऱ्या दोन कंपनींसाठी, तर त्या दोन कंपनीसाठी छप्पन कोटी रुपये उचलून त्या कंपनीला ट्रान्सफर करायचं आणि त्या कंपनीने ते वैयक्तिकरित्या वापरायचे, हे ह्या कंपनीची मोठी फसवणूक झाली होती. तसंच ई डी पी एल कंपनीने ज्या डेव्हलपरकडनं ओनरकडनं प्रॉपर्टी डेव्हलपमेंटसाठी घेतली होती, त्या ओनरनी फक्त त्यांच्या बारा कोटी रुपयेसाठी ती प्रॉपर्टी गहाणखत करण्याचे त्यांना अधिकार दिले होते कंपनीला. असे अधिकार असताना हे त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये नमूद असताना तरी विस्त्रा कंपनी आणि मोतीलाल ह्यांना हे माहीत होतं देखील त्यांनी ती कंप ती प्रॉपर्टी एकशे चौदा कोटीसाठी गहाणखत करून घेतली, ज्यामध्ये निश्चितपणे जर त्या ओनरने कंपनीविरुद्ध जर दावा दाखल केला तर यामध्ये संजय कलाटेही यांच्याविरुद्ध नुकसानीचं किंवा भरपाई नुकसान भरपाई देण्याची वेळ येऊ शकते. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला अधिकार दिले नसतील ओनरने आणि तुम्ही ते प्रॉ प्रॉपर्टी जर मॉर्गेज करता एकशे चौदा कोटीसाठी तर कंपनीचं नुकसान होणारच होणार आहे, तसंच त्या ओनरचंही नुकसान होणार आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी होती की ज्या दोन कंपन्यांना छप्पन कोटी रुपये ट्रान्सफर करायची तरतूद केली होती त्या दोन कंपन्यांनी जर ते छप्पन कोटी रुपये फेडले नाहीत तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही ह्या ई डी पी एल कंपनीवरती आणि त्या ई डी पी एल कंपनीच्या दोन मालमत्तांवरती येणार होती. अशी तरतूद त्या दोन विस्त्रा कंपनी मोतीलाल आणि त्या दोन कंपनींनी तयार करून ठेवली होती. तर यामुळे E D P L company आणि मोहन कालाटे संजय कलाटे यांची मोठ्या प्रमाणात एकतर फसवणूक केली गेली, दुसरं ते पैसे वैयक्तिकरित्या वापरून त्याची जबाबदारी E D P L company आणि संजय कलाटे यांच्यावर येईल अशी जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर निश्चितच संजय कलाटे यांची त्या मोठी मोठी फसवणूक झाली. या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती आणि संपूर्ण कागदपत्रेही पोलीस स्टेशनमध्ये दाखल केले होते, परंतु पोलीस स्टेशननी ते फक्त वरच्यावर पाहिले की काय कागदपत्र आहेत काय नाही आणि त्या त्यांनी दिवाणी स्वरूपाचा दावा तयार होऊ शकतो आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फौजदारी गुन्हा दाखल होत नाही म्हणून त्यांनी ती केस दाखल करून घेतली. अशी परिस्थिती असताना आम्हाला एकशे छप्पन तीन कलमा अंतर्गत मेहरबान कोर्टाकडे धाव घ्यावं लागली, ज्यामध्ये मेहरबान कोर्टाने संपूर्ण केस पाहून कागदपत्र पाहून त्यामध्ये काय काय तपास करणं गरजेचं आहे आणि हा तपास जोपर्यंत केस दाखल होत नाही तोपर्यंत होऊ शकत नाही अशी परिस्थिती असल्यामुळे मेहरबान कोर्टाने एकशे छप्पन तीनमध्ये ह्या केसमध्ये एफ आय आर रजिस्टर करण्याचा आणि पोलिसांना तपास करण्याचा आदेश दिलेला आहे.
यात विस्त्रा आणि याचा पण मोतीलाल ओसवालचा पण रोल आहे का? कारण की त्यांनी शेतकऱ्याला विश्वासात न घेता प- परस्पर एवढं लोन दिलंय, त्यांचं इंटेन्शन काय याच्यामध्ये, त्यांनी काय बरं?
आता यामध्ये एक वस्तुस्थिती अशी आहे की विस्त्रावरती ही पहिली केस नाही आहे. या अगोदरही विस्त्राने मार्वल डेव्हलपर्स या कंपनीला अशाच पद्धतीचं लोन दिलं होतं, त्यामध्ये तिथल्या जमीन मालकांची तर कुठल्याही प्रकारची संमतीही नव्हती लोन देण्यासाठी संदर्भात. जवळजवळ पंच्याण्णव कोटीचं लोन तिथं दिलं होतं विस्त्रानी. तशाच पद्धतीचं विस्त्रा आणि मोतीलाल यांनी ह्या प्र ई डी पी एलच्या कंपनीला लोन दिलेलं आहे एकशे चौदा कोटीचं, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची संमती नाही आहे, कुठल्याही प्रकारचं ठराव केले गेलेले नाही आहेत. जे ठराव आहेत ते सगळे ठराव बोगस आहेत. संचालकांना ठरावाच्या नोटिसा नाही आहेत, संचालकांना बोर्ड मिटिंगच्या नोटिसा नाही आहेत आणि अशा पद्धतीचे ठराव करून कर्ज देणं हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे विस्त्रा आणि मोतीलाल हे दोघांचा या यामध्ये सहभाग आहे.